हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 20व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे त्याचं वाचन आपलं सुरू आहे. तर पुढे वाचायला सुरुवात करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात,
अर्जुनाला भगवंत म्हणतायत की तू माझं चिंतन या परमात्म्यांच्या रूपामध्ये करायला हवं, जे ज्यांच्याबद्दल भगवंत पुढे सांगता आहेत. तर ते परमात्मा आहेत, ते काय करता आहेत कार्यम? सृष्टी, स्थिती आणि संहार याची जबाबदारी घेत आहेत. ते सच्चित आनंदमय रूप आहे त्यांचं आणि ते आपल्या दिव्य धामात स्थित राहतात. तर हे तीन पुरुष अवतार आहेत यांच्याबद्दल भगवंत सांगता आहेत. तर कोणते तीन पुरुष अवतार आहेत? पहिले आहेत कारण उदकशायी विष्णू, ज्यांना महाविष्णूसुद्धा म्हटलं जातं. तर ते आपल्या धामात स्थित असतात. म्हणजेच ते कुठे निवास करतात? कारण समुद्रावर अनंत शेषाची शय्या करून महाविष्णू किंवा कारण उदकशायी विष्णू आहेत ते निवास करतात. म्हणजे ते त्यांचं धाम आहे, महाविष्णूंचं धाम आहे कारण समुद्र. आता दुसरे आहेत गर्भोदकशाही विष्णू. हा भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार आहे. ते कुठे ते कुठे विराजमान होतात, कुठे ते विश्रांती घेतात कायम? तर त्यांचं धाम आहे ह्या ब्रह्मांडामध्ये. ते स्वतःच्या शरीरातनं घाम बाहेर काढतात, दिव्य जल पाणी बाहेर काढतात आणि त्यावर अनंत शेषाची शय्या बनते आणि त्यावर गर्भोदकशायी विष्णू पहुडतात, विश्रांती घेतात. त्यांच्या चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करत असते. तर असे हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते ब्रह्मांडामध्ये स्थित असतात त्या गर्भोदक जलावर, म्हणजे गर्भातनं जे उदक काढलं आहे, गर्भोदकशायी विष्णूंनी आपल्या शरीरातनं उदक म्हणजे पाणी काढलंय, त्यावर ते पहुडतात. आणि तिसरे जे पुरुष अवतार आहे ते कोण आहेत? क्षीरोदकशाही विष्णू. तर ते या ब्रह्मांडामधले जे श्वेतद्वीप आहे, क्षीरसागरामधलं श्वेतद्वीप, तिथे ते विराजमान आहेत. म्हणजे याच ब्रह्मांडामध्ये क्षीरसागर आहे. क्षीर म्हणजे दूध, दुधाचा सागर आहे आणि त्यामध्ये एक द्वीप आहे. द्वीप म्हणजे जमिनीची जागा जी आजूबाजूला पाण्याने वेढलेली असते. तर असं द्वीप आहे, ते आहे श्वेतद्वीप. क्षीरसागरातलं श्वेतद्वीप याच ब्रह्मांडात आहे आणि त्यावर, त्या श्वेतद्वीपावर क्षीरसागरामध्ये क्षीरोदकशाही विष्णू आहेत, ते निवास करतात. असे हे तीनही विष्णू आहेत, त्यांची निवासस्थानं आपण जाणून घेतलेली आहेत. तर हे सगळे तिन्ही विष्णू आहेत, ते भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहेत, पुरुष अवतार आहेत आणि सच्चिद आनंदमय आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणत आहेत, सर्व भूत आशय स्थितः. तर सर्व भूत हा पहिल्या ओळीतला शब्द जर बघितला तर त्याचा अर्थ आहे सर्व जीवांचा. तर इथे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की असे हे जे भगवंत आहेत ते केवळ सर्व जीवांचेच आत्मा आहेत असं नाही आहेत, म्हणजे सर्व जीवांचेच परमात्मा आहेत असं नाही आहे. तर सगळे जे तत्व आहेत, जसं आपण जाणतो की प्रधानामधून म्हणजे अव्यक्त अशी जी भौतिक प्रकृती आहे तिच्यावर जेव्हा महाविष्णू कटाक्ष टाकतात आणि तिच्यात गुणांचा क्षोभ होतो, तिथे महत्तत्व प्रकट, अनेक सारी तत्व प्रकटतात, तर पंचमहाभूत सुद्धा त्यात प्रकट होतात. तर सगळ्या तत्वांमध्ये भगवंत प्रवेश करतात. म्हणजे हा जो सर्वभूत शब्द आहे त्यामध्ये भूत म्हणजे केवळ जीवच आहेत असं नाही, तर भगवंत सर्व तत्वांमध्ये सुद्धा परमात्मा रूपात प्रवेश करतात असं श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की माझ्या भौतिक प्रकृतीवर कटाक्ष टाकून मी सृष्टी निर्मितीसाठी आवश्यक असे सर्व तत्व प्रकट करतो. असा मी कारण उदकशायी विष्णूच्या रूपात कारण समुद्रात राहतो. मी या प्रकृतीच्या अंतर्यामी रूपात स्थित असतो.
या सर्व तत्वांचा आणि या भौतिक प्रकृतीचा आत्मा मी आहे असं भगवंत म्हणतात. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतायत की मी ब्रह्मांडामध्ये गर्भोदक जे समुद्र आहे, म्हणजे माझ्याच शरीरात मी गर्भोदकशाही विष्णू म्हणजे दुसरा पुरुष अवतार घेतो, ब्रह्मांडात प्रवेश करतो तेव्हा, आणि मी काय माझ्या शरीरातलं जल काढतो, उदक म्हणजे पाणी, गर्भोदक समुद्रावर मी तिथे शयन करतो. तर संपूर्ण जे ब्रह्मांड आहे त्या ब्रह्मांडातील संपूर्ण जी सृष्टी आहे त्याचा अंतर्यामी आत्मा मी आहे असं भगवंत म्हणतात. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी प्रत्येक जीवाने धारण केलेलं जे शरीर आहे त्यातल्या हृदयात सुद्धा क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपात राहतो, परमात्मा त्याला म्हटलं जातं. तर हे अर्जुना, तू माझ्या या तीनही रूपांचे ध्यान केले पाहिजे. कोणकोणती तीन रूपं आहेत? पहिलं तर कारणोदकशाही विष्णू, पहिला पुरुष अवतार. दुसरे आहेत गर्भोदकशाही विष्णू, जे दुसरा पुरुष अवतार आहेत, आणि तिसरे आहेत परमात्मा क्षीरोदकशाही विष्णू, जे भगवान श्रीकृष्णांचे तिसरा पुरुष अवतार आहे. तर भगवंत म्हणतात तू हे अर्जुना या तीनही रूपांचं ध्यान केलं पाहिजे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण एक छोटीशी टीप लिहित आहेत, नोट लिहित आहेत. सर्व भूत या शब्दाची व्याख्या तीन प्रकारे केली आहे, जेणेकरून तीनही पुरुष अवतारांच्या स्वरूपाबद्दल उल्लेख झाला आहे. तर सर्व भूत म्हणजे काय आहे? तर भौतिक प्रकृतीची सर्व तत्वे, दुसरं संपूर्ण ब्रह्मांड आणि तिसरं सर्व जीव. तर अशा प्रकारे भगवंत आहेत ते सगळ्यांचेच परमात्मा आहेत. म्हणजे भौतिक प्रकृतीतील सर्व तत्व आहेत त्यांचेही भगवंत परमात्मा आहेत, संपूर्ण ब्रह्मांडाचेही भगवंतच परमात्मा आहेत आणि सर्व जीव आहेत त्यांच्या शरीरातही परमात्मा आहेत, ते भगवंतच आहेत. आणि म्हटलं आहे सर्व भूत आशय, पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे. तर म्हणजेच काय, भगवंत आहेत ते या सगळ्यांच्याच अंतर्यामी स्थित आहेत, सर्व तत्वांमध्ये स्थित आहेत, सर्व ब्रह्मांडांमध्ये भगवंत स्थित आहेत आणि सर्व जीवांमध्येही भगवंत स्थित आहेत. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण हे सात्वत तंत्र या ग्रंथामधला एक सुंदर श्लोक देतात, तो वाचूया. विष्णोस्तु त्रीणि रूपाणि पुरुषाख्यान्य अथो विदुः एकं तु महत् सृष्ट द्वितीयं तु अंड संस्थितं तृतीयं सर्वभूतस्थं तानि ज्ञात्वा विमुच्यते. तर हा जो श्लोक आहे, कुणी म्हणेल किती कठीण श्लोक आहे, पण शेवटचे शब्द आहेत तानी ज्ञात्वा विमुच्यते, अतिशय महत्त्वाचा आहे. काय बघा, यांना जो जाणतो तो मुक्त होतो, तो कर्मबंधनातून मुक्त होतो. तर कोणाला जाणल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो? पहिल्यापासून हा श्लोक जाणून घेऊया. विष्णोस्तु त्रीणी रूपाणी, तर विष्णू आहेत ते तीन रूपात आहेत. पुरुषाख्यान्य अथो विदुहु, त्यांना पुरुष असं म्हटलं जातं. पुरुष म्हणजे पुरीमध्ये शयन करणारे, नगरामध्ये शयन करणारे. तर असे हे जे पुरुष आहेत, पहिला पुरुष अवतार आहे कारणोदकशायी विष्णू, ते कारण समुद्र इथे निवास करतायत, अशा रीतीने त्यांना पुरुष म्हटलेलं आहे. तर पुढे आहे एकम तू महतश्रेष्ठ, जो पहिला पुरुष अवतार आहे ते कोण आहेत? कारण उदकशायी विष्णू आहेत. ते काय करतात? एकम तू महतः सृष्ट, तर सृष्ट म्हणजे सृष्टी करतात, निर्मिती करतात. कसली? महत तत्वाची निर्मिती ते करता आहेत. पुढे म्हटलं आहे द्वितीयम तू अंडसंस्थितम, दुसरे पुरुष अवतार आहेत ज्यांचं नाव आहे गर्भोदकशायी विष्णू, ते अंडसंस्थितम म्हणजे ते ब्रह्मांडामध्ये स्थित असतात. आणि पुढे म्हटलंय तृतीयम सर्वभूतस्थम, तृतीयम तिसरे पुरुष अवतार आहेत ज्यांना म्हटलं जातं क्षीरोदकशायी विष्णू. तर ते काय आहेत? सर्वभूतस्थम म्हणजे सर्व जीवांच्या शरीरातील हृदयात ते राहतात. तिसरे पुरुष अवतार क्षीरोदकशायी विष्णू, ज्यांना परमात्मा पण म्हटलं जातं. आणि शेवटचे शब्द आहेत तानी ज्ञात्वा विमुच्यते, यांना जो जाणतो तो मुक्त होतो, तो कर्मबंधनातून मुक्त होतो. तर यासाठी भगवंत म्हणत आहेत की मी असा असा सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा आहे आणि मीच सर्व जीवांचा आदी मध्य आणि अंत आहे. तर भगवंतांची इच्छा काय आहे हे सगळ्या विभूती जाणून आपले सगळ्यांना भगवंतांचं वेळोवेळी स्मरण होईल आणि भगवंतांचं स्मरण केल्यामुळे काय होणार आहोत, आपण या कर्मबंधनातून मुक्त होणार आहोत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.